नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं सर्वांचं अगदी मनापासून परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन सुंदर कथेमध्ये. आपल्या मुलाच्या आणि सुनेच्या रोजच्या भांडणाला कंटाळून शामराव त्यांच्या खोलीमध्ये निघून गेले आणि त्यांनी बॅग काढून त्या बॅगेत त्यांचे काही कपडे भरले. त्यानंतर दुःखी होऊन त्यांनी भिंतीवर लावलेला आपल्या पत्नीचा फोटो काढला आणि त्या फोटोकडे बघून ते म्हणू लागले, आपण आपल्या एकुलत्या एक लाडक्या मुलाला किती प्रेमाने वाढवले होते, किती थाटामाटात मोठे केले. आपल्या इच्छा मारून आपण त्यांच्या प्रत्येक सर्व इच्छा पूर्ण केल्या, तरीही आज मला हे दिवस बघावे लागत आहेत, असं म्हणतात आणि ते ढसाढसा रडू लागतात. पण ते विचार करू लागले की नाही, ही वेळ आता तुटून जाण्याची नाही, कारण आता माझी मलाच काळजी घ्यावी लागणार आहे. माझ्यासोबत माझी काळजी घेणारं या जगात आता कोणीही नाही. त्यांनी डोळ्यातील अश्रू पुसले आणि त्यानंतर शामरावजी वृद्धाश्रमात राहणाऱ्या त्यांच्या एका मित्राला फोन करू लागले आणि त्याला फोन केला आणि त्याला डोळ्यात अश्रू आणत सांगितले की मी पण वृद्धाश्रमात राहण्यासाठी येत आहे. हे ऐकून त्याचा मित्र शामराव हादरले. त्यांच्याकडे काही विचारायला शब्दच उरले नव्हते. कदाचित त्यांना सर्व प्रकरण समजले होते, कारण या गोष्टी सहजासहजी होत नाहीत. शामराव एवढेच म्हणाले की मी रोजच्या भांडणांना कंटाळलो आहे आणि आता मी एक तासाच्या आत तुमच्याजवळ पोहोचत आहे. शामराव यांनी रूममधून बाहेर आले. एका हातात बॅग आणि दुसऱ्या हातात आपल्या पत्नीचा फोटो घेऊन ते वृद्धाश्रमात जायला निघाले. तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांचा मुलगा आणि सून हॉलमध्ये बसून TV पाहत होते, चहा नाश्त्याचा आस्वादही घेत होते आणि मस्त मज्जा करत होते. पण त्या दोघांनी त्यांना काहीही विचारले नाही की बाबा तुम्ही बॅग घेऊन कुठे चालला आहेत आणि असे का करत आहात. त्या दोघांपैकी कोणी शामरावांना थांबवण्याचा प्रयत्नसुद्धा केला नाही. घरामध्ये रोज होत असलेला अपमान आणि भांडणामुळे त्रासलेले शामराव वृद्धाश्रमात पोहोचले. तिथे गेल्यावर वृद्धाश्रमाच्या गेटवर त्यांचा मित्र त्यांना घ्यायला आला होता. त्यांनी शामरावांना घट्ट मिठी मारली आणि त्यांच्या हातातील बॅग घेतली आणि ते चालू लागले. खरं तर ते दोघेही रेल्वेचे निवृत्त कर्मचारी होते. रेल्वे तिकीट विभागात त्या दोघांनी तब्बल 16 वर्ष एकत्र काम केले होते आणि त्यानंतर रिटायर झाल्यावर त्या दोघांवर सेम परिस्थिती आली होती. ते वृद्धाश्रमाच्या ऑफिसमध्ये आले होते. तेव्हा शामरावांचे मित्र वृद्धाश्रमाच्या संचालकांना सांगितले की सर, हे माझे मित्र आहेत, आम्ही दोघं एकत्रच काम करत होतो. शामराव यांचे आपल्या वृद्धाश्रमात न्यू ॲडमिशन करायचे आहे. तेव्हा वृद्धाश्रमाचे संचालक म्हणाले, पण यांचे कोणी नातेवाईक यांच्यासोबत दिसत नाहीयेत, ते कुठून आहेत हे आम्हाला कसे कळणार? तेव्हा शामराव म्हणाले, मी एकटाच माझ्या मर्जीने इथे आलो आहे. कदाचित शामराव हे त्यांच्या वृद्धाश्रमाचे पहिले व्यक्ती होते की ज्यांना सोडायला इथे कोणीही नातेवाईक आले नव्हते. थोड्या दिवसानंतरच त्यांनी वृद्धाश्रमात अनेक मित्र बनवले.
घरापेक्षा त्यांना वृद्धाश्रम जास्त बरे वाटू लागले होते. तिथे ते सर्वांसोबत आपल्या मनातील सर्व गोष्टी शेअर करत होते आणि रोज सकाळी व्यायामही करत होते. तिथे हसून खेळून बोलण्यासाठी माणसंही होती आणि तिथे त्यांचं मनही रमू लागलं होतं. हळूहळू शामराव आश्रमातच बरे वाटू लागले आणि त्यांची तब्येतही सुधारू लागली. वृद्धाश्रमात त्यांना घरापेक्षा अधिक शांतता देत होते. तिथे सर्वजण मिळून एकत्र जेवण करायचे. पूर्वी घरातील रोजच्या त्रासामुळे शामरावांचे हृदय विस्फटले होते. नेहमी ते त्यांच्या बायकोच्या फोटोसमोर उभे राहून बोलत असायचे की तू मला सोडून गेली आहेस, पण त्या मुलानेही मला साथ दिली नाही, ज्यांच्यासाठी मी पाण्यासारखा घाम गाळला आहे आणि आयुष्यभर त्याच्यासाठी झिजलो आहे, ज्यांच्यासाठी मी दिवसरात्र मेहनत घेतली आहे आणि ज्या सुनेला मी नेहमी माझ्या मुलीप्रमाणे समजले, आज तीच मला अशी वागणूक देत आहे. एके दिवशी शामराव वृद्धाश्रमाच्या अंगणात फिरत होते. तेवढ्यातच वृद्धाश्रमाच्या बाहेर एक गाडी येऊन थांबली. वृद्धाश्रमातील सर्व लोक त्यांच्या गाडीकडे पाहू लागले आणि विचार करू लागले की आज पुन्हा कोणीतरी दुर्दैवी वृद्ध या वृद्धाश्रमात आला आहे. आपल्या मुलांना मोठे करण्यासाठी आणि त्यांना चांगले शिक्षण मिळवून देण्यासाठी त्यांनी किती कष्ट घेतले असेल कोणास ठाऊक. आणि आज तीच मुलं पुन्हा आपल्याला वृद्धाश्रमात सोडून निघून जातात. आज पुन्हा एक वृद्ध व्यक्ती डोळ्यात अश्रू घेऊन या वृद्धाश्रमात प्रवेश करणारी होती. एक तरुण मुलगा गाडीतून उतरला आणि मग एक वृद्ध महिला त्या गाडीतून खाली उतरल्या. त्यानंतर त्या तरुणाने त्या वृद्ध महिलेचा हात धरला आणि त्यांनी वृद्धाश्रमात प्रवेश केला, जी बहुधा त्या तरुणीची आई असावी. त्या महिलेचे वय अंदाजे 55 असावे. डोक्यावर पदर असल्याने तिचा चेहरा नीट दिसत नव्हता. काही वेळाने आणखी एक तास ती 30-35 वयोगटातील एक स्त्री गाडीतून खाली उतरली. तिच्या हातात सुद्धा एक बॅग होती. त्या महिलेने ती बॅग सुद्धा महिलेच्या हातात दिली आणि तिला काहीतरी सांगू लागली. ती तरुण महिला काय बोलत होती ते वृद्ध महिला ते शांतपणे ऐकत होत्या. त्या काहीही बोलत नव्हत्या. त्यानंतर त्यांची वृद्धाश्रमात ऑफिसमध्ये जाऊन नावनोंदणी करण्यात आली आणि ती तरुण महिला आणि तो तरुण त्या वृद्ध महिलेला वृद्धाश्रमात सोडून ते दोघेही गाडीमध्ये बसून निघून गेले. त्यानंतर ती वृद्ध महिला काही वेळ तशीच वृद्धाश्रमाच्या ऑफिसमध्ये डोळ्यातून अश्रू गाळत तिथेच बसून राहिली होती. काही वेळाने त्यांनी स्वतःला धीर दिला आणि आपले अश्रू पुसत त्या वृद्धाश्रमातल्या एका महिला विभागाच्या त्यांच्या नवीन खोलीत गेल्या. शामराव हे सर्व काही वृद्धाश्रमाच्या अंगणात उभे राहून पाहत होते, पण का कळे काहीच कळत नव्हतं. शामरावांना पाहताच त्या वृद्ध महिलेने साडीचा पदराचे आपले तोंड झापले आणि त्या काही न बोलता महिला विभागाच्या दिशेने धावून गेल्या. तेव्हा शामरावासोबत उभा असलेला एक वृद्ध म्हणाला, आज पुन्हा एकदा आईच्या स्वप्नांची राख झाली आहे आणि म्हणूनच त्या इथं आल्या आहेत. शामराव वारंवार त्या महिलेच्या चेहऱ्याकडे पाहत होते. जणू ते त्या वृद्ध स्त्रीला ओळखत असे त्यांना वाटत होते. पण ती स्त्री कोण होती हे त्यांना पूर्णपणे समजू शकले नाही. पण 2 दिवसानंतर ती वृद्ध महिला वृद्धाश्रमाच्या बागेतील कामामध्ये मग्न झाली होती. तेव्हा नुकते शामराव आपल्या खोलीतून फिरायला बाहेर पडले. वाऱ्यामुळे बागकाम करत असलेल्या त्या महिलेचा डोक्यावरील पदर खाली आला. त्यांचं वेळेस शामराव तिथे त्या महिलेचा चेहरा पाहिला तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. ना जाणो किती प्रश्नांचे त्यांच्या मनामध्ये वादळ सुटले होते आणि किती प्रश्नांनी त्यांच्या मनाला घेरले होते ते त्यांनाच ठाऊक. त्यावेळी त्यांचा एक मित्रही त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, अरे शामराव, आपल्या जेवणाची वेळ झाली आहे आणि तू इकडे फिरत आहेस, चल लवकरात लवकर चल. तेव्हा शामराव त्यांच्या ध्यानावर नव्हते, ते भान विसरून होते. त्यांनी आपल्या मित्राला काहीच उत्तर दिले नाही. ते पाहून त्यांचा मित्र म्हणाला, अरे शामराव, तू इतका गप्प का आहेस? तुझ्या डोक्यात नक्की चाललंय तरी काय? तुला कोणी काही बोलले का? डायनिंग टेबलवर सगळे हजर झाले होते, पण तू नव्हतास म्हणून मी तुला इथे बोलवण्यासाठी आलो आहे. आणि काही अडचण असेल तर सांग मला मित्रा, इथं दुसरं कोणी येणार नाही, आपणच आपले आहोत. अरे नाही, तसे काही नाही, बाहेर फिरायला आलो होतो ना. बरं मला सांग, ही वृद्ध महिला 2 दिवसापूर्वी आली आहे आणि आज लगेचच तिला बागकाम करायला का दिले आहे? कारण तुला तर माहीतच आहे, आपल्या इथे जर कोणी नवीन असेल तर त्यांना सुरुवातीचे 8 दिवस कुठलेही काम दिले जात नाही. मग या वृद्ध महिलेचे 2 दिवसापूर्वी या वृद्धाश्रमात न्यू ॲडमिशन झाले आहे आणि आज ती इथे बागकाम करण्यामध्ये व्यस्त आहे. यावर त्याचा मित्र त्यांना म्हणाला, 2 दिवसापासून त्या त्यांच्या खोलीतून बसून रडत होत्या, त्यामुळेच कदाचित सरांनी त्या महिलेला तिची मन दुसरीकडे वळवण्यासाठी किंवा तिचं मन प्रसन्न करण्यासाठी बागकाम दिले असावे. बागेतील फुलं झाडं बघून थोडंसं त्यांचं मन हलकं होईल. त्यानंतर शामराव त्यांच्या मित्राला म्हणाले, चल आपण जेवण करून घेऊ. जेवण केल्यावर ते त्यांच्या मित्रांसोबत त्याच्या खोलीमध्ये गेले. त्यानंतर खिडकीजवळ बसून ते बाहेर बघू लागले. त्यांची नजर पुन्हा पुन्हा सुमित्राजींना शोधत होती. त्यांना सुमित्राजींना विचारायचे होते की त्यांच्यासोबत असे काय घडले की त्या इथे यायला भाग पडल्या. त्या नेहमी म्हणायच्या की त्या त्यांच्या मुलासोबत आणि सुनेसोबत खूप आनंदी आणि सुखी आहेत. मग त्या इथे कोणत्या कारणामुळे आल्या होत्या आणि आज त्या जेवणाच्या हॉलमध्ये जेवायलाही आल्या नव्हत्या. आज सकाळी जेव्हा शामरावांनी सुमित्राजींना बागकाम करताना पाहिले होते तेव्हा त्या खूप दुःखी दिसत होत्या. कदाचित म्हणूनच त्या जेवायला आल्या नाहीत, त्यांना जेवण जात नसेल. त्यांच्या मुलाने आणि सुनेने त्यांच्याशी जे काही केले ते खूप वाईट केले होते. दुपारनंतर त्या त्यांच्या खोलीतून बाहेर आल्या नाहीत.
म्हणून शामरावांनी सुमित्राजींच्या खोलीच्या खिडकीत डोकावले तर त्या रडत बसल्या होत्या. कदाचित त्यांना त्यांच्या मुलाची आठवण आली असावी, पण आपण त्यांच्यासाठी आपले अश्रू का काढायचे हे मलाच कळत नव्हते. ज्यांच्यामुळे आज आपण इथे आलो आहोत आणि आपल्याला हे दिवस बघावे लागत आहेत. हा सर्व विचार करून शामरावांचे मन व्याकुळ झाले होते. त्यांना जाणून घ्यायचे होते की सुमित्राजी सोबत नक्की काय घडले होते ज्यामुळे त्या इथे आल्या होत्या. त्यामुळे ते काही वेळाने महिला विभागाजवळ जाऊन सुमित्राजींकडे गेले. त्यांच्यासमोर शामराव उभे असलेले पाहून सुमित्राजी थोड्या काळजीत पडल्या. त्यांना कळत नव्हते की हे असे का बघत आहेत. तेव्हा शामराव त्यांना म्हणाले, मला माहिती आहे की तुम्ही मला ओळखले आहे, पण मला कळले की तुम्ही या स्थितीत कसे पोहोचलात. यावर सुमित्राजी काहीच बोलल्या नाहीत, पण त्यांचे डोळे भरून आलेले पाहून शामराव आणखीनच अस्वस्थ झाले होते. शामरावांना मोठमोठ्याने रडून जगाला विचारावेसे वाटत होते की आई वडील म्हातारे झाल्यावर त्यांचीच मुलं त्यांना जुन्या एखाद्या वस्तूप्रमाणे साईडला का करतात आणि त्यांच्या आयुष्यातून का फेकून देतात. जशी त्या जुन्या वस्तूला काही किंमत दिली जात नाही, त्याचप्रमाणे मुलं लग्न झाल्यावर आपल्या म्हाताऱ्या आईवडिलांना किंमत देत नाहीत. प्रत्येक वेळी यांचा अपमान केला जातो. त्यांचे खाणेपिणे, राहणीमान या गोष्टीवरून त्यांना सतत टोमणे मारले जातात. आपल्याच विचारात मग्न असलेले शामराव वृद्धाश्रमाच्या अंगणात फरफाटा मारत होते. अचानक त्यांचा पाय एका सिमेंटच्या ब्लॉकला धडकला आणि ते खाली पडता पडता त्यांनी एका झाडाला पकडले. तेवढ्यातच जवळून जाणारा एक वृद्धाश्रमाचा कर्मचारी त्यांना म्हणतो, काका ठीक तर आहात ना तुम्ही? तुम्हाला काही दुखापत तर झाली नाही ना? तुमचा मला पाय घसरलेला दिसला. तुमचा पाय आधी मला दाखवा. जर लागले असेल तर मी लगेचच मलमपट्टी करतो, अन्यथा दुखापत वाढत जाईल. शामराव म्हणाले, अरे नाही, काही जखम वगैरे झाली नाही, पडता पडता थोडक्यात वाचलो. असे म्हणत शामराव तिथे आलेल्या बाकावर जाऊन बसले आणि काही महिन्यापूर्वी घडलेला एक प्रसंग आठवू लागले. जेव्हा ते पाय घसरून बाथरूममध्ये पडले होते तेव्हा त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली होती. तेव्हा त्यांच्या सुनेने दुखापतीकडे दुर्लक्ष करून आपले काम सुरूच ठेवले. तिने मला विचारले सुद्धा नाही. त्यांचा मुलगा रोहित त्यांना ओरडला, तुम्ही अशी उठापाठ कामं कशाला करता? तुम्हाला बाथरूममध्ये नीट पाय ठेवता येत नाही का? मला समजत नाही की तुम्हाला एवढी घाई कशाची असते. कोणते काम नीट करावे हे सुद्धा तुम्हाला कळत नाही. जेव्हा बघेल तेव्हा तुमचे काही ना काही काम वाढलेलेच असते आणि दवाखान्यात पैसा घालवायला ही तुम्हाला तर आवडच आहे. तुम्हाला काही काम येत नसेल तर तुम्ही करू नका ना. तुम्ही तुमच्या खोलीत आरामात बसत जा. मला हेच कळत नाही तुम्ही दिवसभर इकडे तिकडे का भटकत असता? तुम्हाला यापलीकडे दुसरे काम करता येत नाही का? त्याला त्यांच्या वडिलाची तब्येत किंवा दुखापतीबद्दल विचारण्याइतपतही त्याच्याकडे वेळ नव्हता आणि ते त्याला जमले सुद्धा नाही. पण तो बाकीच्या गोष्टी बोलू शकला.
एके दिवशी शामरावाचा चप्पल तुटला म्हणून त्यांनी आपल्या मुलाला चप्पल दुरुस्त करून आणण्यासाठी सांगितले. चष्म्याशिवाय मला नीट दिसत नाही. हे ऐकून त्यांची सून मोठमोठ्याने ओरडू लागली की तुम्ही फक्त खाटावर बसून खर्च वाढवत आहात आमचा. कोणीही काहीही काम करत नाही. तुम्हाला एकही काम नीट करता येत नाही का? आणि तुम्ही नेहमी लहान मुलासारखे वागतात. सुनेने आणि त्यांच्या मुलाने त्यांचा अपमान केला होता. याआधीही असे बऱ्याच वेळा घडले होते. आपल्या भूतकाळात डोकावत शामराव त्यांच्या विचारात हरवून गेले होते. तेव्हा त्यांना त्यांचे जुने मित्र राधेश्यामजी समोर येताच दिसले. राधेश्यामजीच्या चेहऱ्यावर हसू उमटले होते. त्यांना पाहून शामराव म्हणाले, क्या बात है साहब, आज तो बहुत खुश लग रहे हैं. राधेश्याम, आज तुम्ही खूप खुश दिसत आहात. राधेश्यामजी म्हणाले, आज माझ्या मुलाचा वाढदिवस आहे. सकाळीच मला त्याचा फोन आला होता की तो आज मला भेटायला येणार आहे. त्यामुळे मी खूप आनंदी आहे. आज मी खूप दिवसांनी त्याचा चेहरा पाहणार आहे. राधेश्यामजींचे म्हणणे ऐकून शामराव थोडे चिंतितच झाले आणि म्हणाले, आपल्या मित्राला म्हणाले, ज्या मुलाने तुझी अशी अवस्था केली आहे त्यानेच तुला वृद्धाश्रमात सोडले आहे. एक वर्षांनी तो तुला थोड्या वेळासाठी का होना भेटायला येणार. त्या मुलासाठी तू इतका आनंदी होत आहेस. तेव्हा राधेश्यामजी म्हणाले, मला आनंद आहे की निदान माझा मुलगा तरी मला भेटायला येत आहे. ही माझ्यासाठी खूप मोठी आणि आनंदाची बाब आहे. पण शामराव यांच्यावर रागावले आणि त्याचे काहीही न ऐकता आपल्या खोलीमध्ये निघून गेले आणि विचार करू लागले की ही कथा फक्त माझी किंवा सुमित्राजींचीच नाही, तर वृद्धाश्रमात राहणाऱ्या प्रत्येक वृद्ध व्यक्तीची हकीकत आहे आणि प्रत्येकाच्या आयुष्यात वृद्धाश्रमात राहण्यामागचे एकच कारण आहे, ते म्हणजे आपले मुलं. हे विसरायला नको आहे. विनाकारण वृद्धाश्रमात कोणीही स्वइच्छेने येत नाही. जोपर्यंत ती व्यक्ती आतून पूर्णपणे तुटत नाही तोपर्यंत ती व्यक्ती इथे येण्यास भाग पडली जात नाही. पण बघा, आई वडील त्या सर्व कडू आठवणी सोडून देतात, विसरून जातात. सर्व म्हातारी माणसं इथे आपले आयुष्य घालवायला मजबूर होतात आणि लोक स्वतःला काळाशी जुळवून घेतात आणि इथे आनंदी राहण्याचा प्रयत्न करत असतात. तर माझ्यासारखी काही माणसं अशी असतात की ज्यांना त्यांची मुलं, सून आणि नातवंड यांची नेहमी आठवण येत राहते आणि त्यांच्या डोळ्यात अश्रू येतात. त्यांना त्यांच्या कुटुंबियाची पुन्हा पुन्हा आठवण येत राहते. मनात घरासाठी आसक्ती असतेच, पण त्यांचं घरात राहणारा मुलगा आणि सून यांच्याशी जमाखाम होतच नसते. शामरावांना कविता लिहिण्याची खूप आवड होती. त्यामुळे स्वतःचे मनोरंजन करण्यासाठी ते आपला काही वेळ कविता लिहिण्यातच घालवत असायचे. एके दिवशी ते आपले विचार, आपली परिस्थिती कवितेच्या स्वरूपात एका कागदावर मांडत असताना रडू लागले.
त्यांचे डोळे भरभरून आले. त्यावेळी वृद्धाश्रमाचे संचालक त्यांच्याकडे आले तेव्हा शामराव शांत बसले आणि त्यांनी आपले अश्रू लपवत तो कागद पटकन त्यांनी दुमडून खिशात ठेवला. तेव्हा वृद्धाश्रमाचे संचालक त्यांना म्हणाले, शामराव, तुमचा मुलगा आणि सून तुमच्या नातवासह तुम्हाला भेटायला आले आहेत. हे ऐकून शामराव आश्चर्यचकित झाले. यासोबतच त्यांच्या चेहऱ्यावर तिरस्काराची भावनाही उमटली. आज माझ्या मुलाला माझी आठवण कशी आली याचे त्यांना आश्चर्य वाटू लागले. हा विचार करत शामराव वृद्धाश्रमाच्या ऑफिसमध्ये गेले. त्यांना पाहताच त्यांचा 5 वर्षाचा नातू बंटी बाबा बाबा म्हणत त्यांच्याजवळ आला. शामरावांनी आपल्या नातवाला उचलून घेतले आणि त्यांना घट्ट आपल्याजवळ छातीला लावून मिठी मारली आणि त्याने सुद्धा बाबाला घट्ट पकडले. तेव्हा त्यांच्या डोळ्यात अश्रू तरळले. आतापर्यंत ते वृद्धाश्रमात आपले जीवन जगत होते, पण आपल्या नातवाला पाहताच त्यांचे हृदय कमलावत फुलून आले होते. अचानक त्यांच्या मनात विचार आला की आपल्या निर्णयावर ठाम राहण्याची हीच योग्य वेळ आहे. असा विचार करून त्यांनी आपल्या मुलाकडे रागाने पाहिले आणि म्हणाले, तू इथे कशाला आला आहेस? जा इथून. मला कोणालाही भेटायची गरज नाहीये आणि मला भेटायची इच्छासुद्धा नाहीये. मी इथे खूप आनंदी आहे आणि माझे जीवन अतिशय आरामात जगत आहे. निदान इथे माझ्याशी हसायला आणि बोलायला तरी कुणीतरी आहे. तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, खरं तर आज बंटीचा वाढदिवस आहे बाबा, आणि आम्ही घरी बंटीच्या वाढदिवसाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. बंटीने त्याच्या वाढदिवसाला तुम्ही देखील उपस्थित राहावे असा हट्ट धरला आहे. तुम्ही असाल तर तुमच्या नातवालाही आनंद होईल. तेव्हा शामराव म्हणाले, हे बघ, मी ते घर एकदा सोडले आहे आणि आता पुन्हा मी तिथे येणार नाही आहे. यावर मुलगा म्हणू लागला, बाबा तुम्ही घरी चला, तुमचे मित्रही आज आपल्या घरी येणार आहेत. मी त्यांना फोन करून वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी सर्वांना आमंत्रित केले आहे आणि तुम्हाला भेटण्यासाठी सुद्धा बोलवले आहे. सगळे शेजारी आणि नातेवाईक पण येतील. जेव्हा सगळे येऊन तुमच्याबद्दल विचारतील तेव्हा आम्ही त्यांना काय सांगणार? यावर शामराव म्हणाले, ठीक आहे, आज तुम्ही तुमच्या मुलाच्या वाढदिवसाला मला बोलावण्यासाठी आला नाहीत, तर तुम्ही तुमची इज्जत वाढवण्यासाठी मला इथे बोलवायला आला आहात. ही गोष्ट माझ्या लक्षात आली आहे. सगळे नातेवाईक येऊन विचारतील तुझे वडील कुठे आहेत, तर तुम्ही काय उत्तर देणार? म्हणूनच तुम्ही मला बोलवायला इथे आले आहात. आत्ताच तू इथून निघून जा, मी इथून कुठेही येणार नाही. तुम्ही लोक इतके स्वार्थी झाले आहात की गरज पडली म्हणून तुम्ही मला घरी न्यायला आलात, नाही तर मी इकडे महिने इथे वृद्धाश्रमात आहे. मी जीवन इथे जगत आहे की मेलो आहे याची चौकशीसुद्धा करायला तुम्ही एकदाही कोणी आले नाही. एवढेच नाही तर तुम्ही लोकांनी साधा फोन करूनसुद्धा तब्येतीची विचारपूस केली नाही.
आणि या गोष्टीची तुम्हाला आवश्यकतासुद्धा वाटली नाही. घर सोडून वृद्धाश्रमात का गेलात सात हेही तुम्हाला विचारता आले नाही आणि आज गरज पडली तर हात जोडून मला न्यायला आला आहात. नाही, आता हे वृद्धाश्रम माझे घर आहे आणि मी माझ्या घराशिवाय कुठेही जाणार नाही. एवढं बोलून शामराव आपल्या खोलीकडे जाऊ लागले. मग त्यांच्या मुलांनी आणि सुनेने दोघांनी आपापसात एक प्लॅन केला की बाबा हे असं मान्य करणार नाहीत, काहीतरी करायलाच हवं. तसंच आपण त्यांना आपल्या घरी घेऊन जाऊ शकत नाही आणि आपल्या नातेवाईकांचे टोमणेही एकावे यापासून आपण वाचू शकतो. त्यामुळे ते दोघेही उदास चेहऱ्याने शामरावाकडे गेले आणि म्हणाले, बाबा आम्हाला माफ करा. तुमच्या नातवाचा आज वाढदिवस आहे. तुम्हाला तुमच्या नातवाच्या आनंदात सहभागी व्हावे असे वाटत नाही का? हे ऐकून शामरावांचे हृदय पिळवटले. मग बंटी म्हणाला, चला ना बाबा, माझ्या बड्डेला तरी चला, आपण खूप मज्जा करू. नातवाचे बोलणे ऐकून शामरावांना स्वतःवर ताबा ठेवता आला नाही. मुलगा आणि सुनेच्या वाईट कर्मामुळे त्यांना घरी जायचे नव्हते, पण बंटीमुळे त्यांनी घरी जायला होकार दिली. मग ते म्हणाले, पण माझी एक अट आहे. मी घरी येऊन माझी बंटीचा वाढदिवस होताच तुम्ही मला परत वृद्धाश्रमात सोडता यावे लागेल. याचा मुलगा आणि सून यांची अट मान्य करतात. बंटीचा वाढदिवस मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. सर्व नातेवाईकांनी आजूबाजूचे लोक वाढदिवसाला त्यांच्या घरी येतात. शामरावांचे जुने मित्रही त्यांना आज खूप दिवसांनी भेटले होते. पण शामरावांनी कोणालाही काहीही न बोलता संपूर्ण कार्यक्रमाचा आनंद हसत हसत लुटला. त्यांच्या मनात काही विचार चालू होते. ते विचार करत होते की उद्या ते आपल्या मुलाला आणि सुनेला जे जे सरप्राईज देणार आहेत त्याची त्यांनी कदाचित कल्पनाही केली नसावी. कार्यक्रम संपला तेव्हा रात्री उशीर झाला होता. त्यावेळी शामराव घरीच थांबले होते. ते आपल्या खोलीत झोपायला गेल्यावर त्यांची पत्नी सुधा यांची आठवणीमध्ये ते हरवून गेले होते. नको नको त्या आठवणी त्यांना येऊ लागल्या. एका चपातीने पोट कधी भरले का? निदान अजून एक तरी चपाती घ्या. मी गरमागरम चपात्या करत आहे. अजून एक चपाती खा, तुमचे पोट भरेल आणि मलाही बरं वाटेल. अगं नाही सुधा, पोट भरले माझं. अजून मला किती खाऊ घालशील? आपल्या बायकोची आठवण काढताना शामराव विचार करू लागले की एक सुधा आहे जिने मला स्वतःहूनही अधिक पाण्याचा ग्लासही उचलू दिला नाही आणि माझी सून जिने मला प्रत्येक कामासाठी तळपावले आहे. अगदी छोटासं कामही मी माझ्या हातानेच करायला हवे होते. ती माझ्यावर अनेक कामाचे ढीग टाकायची. भाजी आणण्यापासून ते भाजी निवडण्यापर्यंत, त्यासोबत घर साफ करण्यापर्यंतची सर्व कामे माझ्याकडूनच ती करून घ्यायची.
अन्यथा जनावरांच्या गोट्यातील शेणधानसुद्धा सगळं काही काढायला लावायची आणि दूधसुद्धा काढायला लावायची. पण कधी गरमागरम त्या दुधाचा चहासुद्धा पाजला नाही, एक कप चहासुद्धा नीट दिला नाही. ते काम करायला मला काही अडचण नव्हती, पण सगळं करूनही जर मला घरात मान सन्मान मिळत नसेल तर अशा आयुष्याचा काय उपयोग? सकाळी उठल्यावर माझा मुलगा आणि सून दोघेही तयार झाले होते. ते दोघे खोलीच्या बाहेर येताच सून रेखा म्हणाली, चला बाबा, पटकन तयार व्हा, आम्ही तुम्हाला वृद्धाश्रमात सोडून येतो. हे सांगताना रेखाच्या मनात विचार चालू होते की कदाचित तिचे सासरे शामराव आता इथेच राहायचे ठरवतील अशी भीती तिच्या मनामध्ये होती. त्यामुळे त्यांना लवकरात लवकर वृद्धाश्रमात सोडणे योग्य राहील. शामरावांना त्यांच्या मुलाचा आणि सुनेचा हेतू चांगला समजला होता, म्हणून तेही पटकन आंघोळ करून तयार झाले. त्यानंतर वृद्धाश्रमात जाण्यासाठी ते गाडीत बसू लागताच त्यांना त्यांची सून रेखा तिच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य उमटलेले स्पष्टपणे दिसत होते आणि त्यांनी शामरावांनी ते सगळं काही ओळखून घेतले होते आणि हे आपल्या सुनेबद्दल मनात विचार करू लागले की मुली, आज मी तुला जे सरप्राईज देणार आहे त्यानंतर ते वृद्धाश्रमाचे नाव घेणेही विसरून जातील असा विचार करून शामराव गाडीत बसतात आणि ते क्षणभर आपल्या घराकडे बघतात. मग विचार करतात की ठीक आहे, मनाला समाधान वाटेल तिथेच राहायला हवं. इथे तर माझा मुलगा आणि सून मला हाकलून देण्याची घाई करत आहेत, मग मी इथे राहून तरी काय करणार? माझ्यासाठी ते वृद्धाश्रमच चांगलं आहे, जिथे मी माझ्या मनाप्रमाणे खातो, माझ्या मनाप्रमाणे जगतो आणि माझ्या आवडीचे कामेसुद्धा करतो. तिथे कोणाची किटकिट नसते ना कोणाचा आरडाओरडा नसतो. वृद्धाश्रमासमोर गाडी थांबताच मुलगा आणि सून गाडीतून बाहेर उभे राहिले. त्यानंतर शामरावांनी गाडीतून खाली उतरले आणि त्यांना ते आत जाऊ लागले. पुढे गेल्यावर ते थांबले आणि मागे वळून आपल्या मुलाला आणि सुनेला हाक मारू लागले. दोघेही त्यांच्या गाडीत बसणार होते. तेवढ्यातच शामरावांचा आवाज ऐकून ते जागीच थांबले. तेव्हा शामराव म्हणाले, थांबा, मला तुमची कोणाशी तरी ओळख करून द्यायची आहे. त्यांचा मुलगा आणि सून त्यांच्या मागे गेले. वृद्धाश्रमाच्या प्रांगणात पोहोचल्यावर शामराव वृद्धाश्रमाच्या एका कर्मचाऱ्याला सुमित्राजींना बोलवायला सांगतात. सुमित्राजी बाहेर येतात तेव्हा त्यांना पाहून शामरावांचा मुलगा आणि सून स्तब्ध होतात आणि त्यांची सून रेखा जणू तिच्या तर पायाखालची जमीनच सरकली होती. तिने धावत जाऊन सुमित्राजींना घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, आई, तू इथे काय करत आहेस? तू इथे कशी आली आहेस? पण सुमित्राजींनी तिच्या बोलण्याला काहीही प्रतिसाद दिला नाही. तेव्हा रेखा म्हणाली, मला वाटले की आई, तू दादा आणि वहिनीसोबत खूप छान जगत आहेस. मी कालच माझ्या वहिनीशी बोलले, तिनेही मला सांगितलं नाही की तू वृद्धाश्रमात आहेस. मी तिला विचारले की मी फोन केल्यावर आई नेहमी बाहेर कशी जाते? काल तर तिने मला सांगितले की आई तीर्थयात्रेसाठी गेली आहेत आणि मला वाटले कदाचित तू तीर्थयात्रेसाठी गेली असशील, म्हणून मी त्यांना काहीही बोलले नाही, म्हणून मी हे सगळं काही मान्य केले.
पण ती क्रूर बाई तुला वृद्धाश्रमात सोडून गेली आहे हे मला फारसे माहीत नव्हते, नाहीतर मी लगेचच तुला घ्यायला इथे आली असते. आपल्या मुलीचे म्हणणे ऐकून सुमित्राजी रडू लागल्या आणि म्हणाल्या, बेटा, तुझा भाऊ आणि तुझी वहिनी तुझ्याशी खोटे बोलत होते. त्यांनी मला महिनाभरापूर्वी या वृद्धाश्रमात आणून सोडले आहे. पण आई, तुम्हाला फोन करून सांगू शकली असतीत ना, मी ताबडतोब इथे पोहोचले असते. माझ्या आईशी हे सगळं करण्याची तिची हिंमत कशी झाली? असे म्हणत रेखाने आईला मिठी मारली. यावर सुमित्राजी म्हणाल्या, मीही तोच विचार करत होते, पण ज्या दिवशी मी या वृद्धाश्रमात आले त्या दिवशी मी तुझे सासरे शामराव यांना इथे पाहिले. मग मी तुला फोन करून कसं काय सांगू शकते? जर तुझ्यात आणि तुझ्या वहिनीमध्ये काहीच फरक नसेल तर मग मी तुला फोन करून माझ्या सोबत काय घडलंय, तुझ्या भावाचं माझ्यासोबत काय चाललंय, तुझ्या भावाच्या आणि वहिनीच्या गैरवर्तक्याबद्दल तुला कसं काय सांगू शकत होते? असे बोलून सुमित्राजींनी तिला तिच्यापासून वेगळे केले आणि दूर ढकलले. तू माझी मुलगी म्हणायच्या लायकीची नाहीयेस, त्यामुळे माझ्यापासून दूर राहा. माझ्या मुलाने आणि सुनेने मला घरातून हकलून दिले आणि माझ्या मुलीनेही तिच्या सासऱ्यासोबत तेच केले असेल तर एकूणच माझी दोन्ही मुले नालायक निघाली आहेत हे मला जगाला सांगायची गरज नाही आणि मला हे जगाला नालायक आहेत असे सांगावंसं सुद्धा वाटलं नाही. आता मला स्वतःला तुझी आई म्हणून घ्यायलाही लाज वाटते. आईचे बोलणे ऐकून रेखाने शर्मेने मान खाली घातली आणि म्हणू लागली, आई मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मी जे माझ्या सासऱ्यांसोबत करत आहे ते माझ्या आईसोबतही घडू शकतं असं मला कधीही वाटलं नव्हतं. तेव्हा सुमित्राजी म्हणाल्या, बेटा, तुझी चूक क्षमा करण्यासारखी नाहीच आहे, तरीही माफी मागायचीच असेल तर माझी नाही तर तू तुझ्या सासऱ्यांची माफी माग. आपल्या कुकर्माची लाज वाटली पाहिजे तुम्हाला. रेखा आपल्या सासऱ्याजवळ गेली आणि त्यांच्या पायाला पकडून माफी मागू लागली, मला माफ करा बाबा, माझी खूप मोठी चूक झाली आहे. मग त्यांच्या मुलाने सुद्धा त्यांच्या पायाला धरले आणि तो सुद्धा आपल्या बाबाला माफी मागू लागला आणि म्हणाला, आता तुम्ही दोघे घरी चला आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्या. कदाचित हेच आमच्या पापाचे प्रायश्चित असू शकते. पण शामराव आणि सुमित्राजी दोघांनीही घरी जाण्यास नकार दिला आणि सांगितले की त्यांना आता त्यांच्या सून, मुलगा किंवा मुलीच्या सोबत राहायचे नाही. वृद्धाश्रमात राहून आम्ही इथे सुखी आहोत. त्या दोघांनीही शामराव आणि सुमित्राजींना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण शामराव आणि सुमित्राजींचे एकच उत्तर येत होते, कदाचित ते आले नसते तर बरे झाले असते असे त्या दोघांना वाटू लागले.
एकदा नाही तर अनेक वेळा आमचा अपमान झाला आहे. आता या वयात आपल्या मुलांनी वारंवार दिलेल्या अपमानास्पद गोष्टींना तोंड देण्यासाठी आमच्या शरीरामध्ये एवढी ताकदही उरली नाही, असे बोलून शामराव आणि सुमित्राजी आपल्या खोलीमध्ये निघून गेले. रेखा आणि रोहन दुःखी मनाने आपल्या घरी परतले. घरी आल्यावर त्यांना वडिलांच्या खोलीत पलंगावर एक कागद ठेवलेला दिसला, जो बहुधा शामरावांच्या खिशातून खाली पडलेला असावा. रोहितने तो कागद उचलला आणि पाहिला की त्याच्या वडिलांनी त्यात एक कविता लिहिलेली होती. जुन्या विचारांचे आई वडील आणि त्यांचा सतत होणारा अपमान या संदर्भात ती काहीशी छोटीशी कविता लिहिली होती. आपल्या वडिलांनी लिहिलेले हे शब्द पाहून रोहितला असे वाटले की कोणीतरी अनेक बाण आपल्या एकाच वेळी छातीमध्ये मारले आहेत आणि आपलं हृदय आता पिळवटून गेले आहे असे वाटत होते. की दुसरीकडे आईची अवस्था पाहून रेखा अजूनही धक्क्यातून सावरली नव्हती. पण आज त्या दोघांकडे पश्चातापाशिवाय दुसरे काहीही उरले नव्हते. बाकी कुठलाही पर्याय नव्हता. त्यासोबतच शामरावांनी आपल्या पेन्शनचे पैसेही त्यांना देणे बंद केले. कुणीतरी बरोबरच म्हटले, मुलं आई वडिलांमुळे आपल्या घरात असतात, मात्र आई वडिलांमुळे वृद्धाश्रम असतात. पुढे एक वर्षानंतर वृद्धाश्रमाचे संचालक वृद्धाश्रमातील लोकांच्या उपस्थितीत शामराव आणि सुमित्राजींचे लग्न लावून देतात. त्यानंतर ते त्यांना तिथेच एक रूमही देतात आणि वृद्धाश्रमाचे कर्मचारी म्हणून त्या दोघांची तिथे निवड करून देतात आणि वृद्धाश्रमातील सर्व कारभार त्यांना सांभाळायची जिम्मेदारी देतात. मित्रांनो, आजची काल्पनिक कथा आपणास कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटू अशाच एका नवीन आणि सुंदर कथेमध्ये. कथेच्या शेवटची एवढीच विनंती की आपणही सुखी राहा आणि आपल्या वडिलांना किंवा आईंना आणि सासू सासऱ्यांना अगदी सुखी समाधानी ठेवा, त्यांना सांभाळा.